रावणकोळा व रावणकोळा परिसरातील सतत होणाऱ्या ढगसदृश्य पावसामुळे मूग पिकांना फार मोठा फटका बसला आहे. शेतामध्ये ज्या शेंगा फुटल्या आहेत त्या शेंगांना चक्क मोडके फुटताना आपणाला या छायाचित्रात दिसत आहे. खूपच केविलवाणी अवस्था शेतकऱ्यांची सध्या या पावसामुळे झालेली आहे. तरी शासनाने त्वरित यांना पंचनामे करून मदत द्यावी अशी शेतकऱ्याकडून आपणास विनंती करण्यात येत आहे. डोळ्यात पाणी आणि शेतातही पाणी अशी अवस्था सध्या शेतकऱ्याची झाली आहे. या अवस्थेतून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकर मदत द्यावी अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी सरकारकडे आहे.